जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शनिवार म्हटलं की हनुमान आणि आज योगायोगाने हनुमान जयंती शनिवारी आली आहे. भाविकांची अफाट गर्दी हनुमान मंदिरात दिसून येते आहे. आपल्यावरती आलेले संकट दूर व्हावं, आपली साडेसाती निघून जावी या भावनेने प्रत्येक जण हनुमानांची भक्ती, पूजा अर्चा मनोभावे करत असतं. सलग सुट्ट्या असल्याने महिला वर्गाची उपस्थिती जास्त दिसून येत होती. वामनराव पै यांचे शिष्य नगर जिल्ह्यातील गणगे महाराज यांचं कीर्तन ऐकण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या निधीतून बांधण्यात आलेल्या हॉलमध्ये गर्दी जमली आहे. यावेळी कुंभोजचे शाहीर म्हणून ज्यांची ख्याती आहे ते बाळासाहेब लाटवडे यांनी आपल्या शाहीर अंदाजे हनुमानास वंदन केलं. महाप्रसादाचं आयोजन कमिटीकडून करण्यात आलं. महाप्रसादाचा नैवेद्य कमिटी अध्यक्ष योगेश साजनकर यांनी हनुमान मूर्तीस मोठ्या भक्तिभावाने दाखवला. दुपारी साडे अकरा दुपारी साडे अकरा नंतर महाप्रसादास सुरुवात करण्यात आली. यावेळी दिलीप माळकर, धनाजी तोरसकर, रावसाहेब तोरसकर, ॲडव्होकेट अमित साजनकर, महादेव तोरसकर, ॲडव्होकेट अभि गणबावले, विलास तोरसकर, किरण माळी, संभाजी माळी, खजिनदार शरद खजिनदार शरद जाधव, सर्जेराव मिसाळ तसेच कुंभोजमधील भाविक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी भारत जमणे, कुंभोज, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.